नमस्कार मंडळी, आणखीन एक आजच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून जाणून घेणार आहोत की दत्त जयंतीला मनोभावे दत्तांची आराधना करून सुखसमृद्धी कसे प्राप्त होते आणि त्याच्यावरती काय उपाय असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मंडळी, हिंदू धर्मात दत्तात्रय जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. मंडळी, हिंदू धर्मात दत्तात्रय जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी पितरांना तर्पण केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यासह सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भक्तांच्या पूज पूजेने त्वरित प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी भगवंतांचे फक्त स्मरण केल्याने दुःखापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान दत्तात्रयांची उपासना आणि मंत्र जप केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. यासह सर्व प्रकारचे पाप, रोग आणि अडथळे नष्ट होतात. मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, एक नंबर बघूया. जर तुम्हाला अपघातापासून बचावासाठी दत्त जयंतीच्या दिवशी काळ्या कपड्यात वाळलेला नारळ दत्ताला अर्पित करा. यामुळे अपघातापासून जो काही त्रास आहे तो सर्व दूर होणार आहे. दोन नंबर, कोणत्याही परीक्षेत यश मिळण्यासाठी म्हणजेच जर तुम्हाला कितीही प्रयत्न करूनही हवे तेवढे यश जर प्राप्त होत नसेल तर तुम्ही पाणी भरलेले तांब्यात तांब्याच्या ताटलीत देवा लावून दत्तात्रयाला अर्पित करावे. यामुळे तुम्हाला भरघोस यश संपादन होईल. तीन नंबर, जर तुम्हाला विनाकारण त्रास देत असतील तर कसलेही शत्रूपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्यांच्या अकरा पानावर पाच पाच लवंग ठेवून दत्ताला अर्पित कराव्या. तुम्हाला यामुळे नक्की फरक जाणवेल. चार नंबर, आपल्या घराचे भाग्य उजळण्यासाठी तुम्हाला तुळशीच्या माळेने ओम विष्णू दत्ताय नमः या मंत्रांचा जप करावा लागेल. पाच नंबर, अनेक प्रकारचे प्रश्न अडचणी यामुळे जर सतत भांडणे वादविवाद होत असतील म्हणजेच कसलाही वाद टाळण्यासाठी दत्ताला काळे मिरीचे सहा दाणे अर्पित करून पाण्यात प्रवाहित करावे. यामुळे सर्वजण एकमेकाबद्दल आदर आणि प्रेमाने वागतील. सहा नंबर, कोणत्याही प्रकारचे नुकसान टाळण्यासाठी दत्ताला वड्याच्या पानांची माळ अर्पित करावी. यामुळे प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. भरघोस नफाही तुम्हाला मिळेल. आपल्या नोकरी धंद्यात यश प्राप्तीसाठी काळ्या हकीक माळेने दत्तात्रेय सोहा मंत्र जप करा.
नोकरीत यश प्राप्त होऊन प्रगतीच्या दिशेने प्रवास सुरू होईल. हे उपाय केल्यास काही दिवसातच तुम्हाला सकारात्मक फळ प्राप्त व्हायला सुरुवात होईल. मंडळी, वरील माहिती दिलेल्याप्रमाणे तुम्ही जर असा जर उपाय जर केला तर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, हे जर माहिती आवडली असेल तर माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय गुरुदेव दत्त.